श्री स्वामी समर्थ. आपण पाहत आहोत श्री स्वामी समर्थ जीवन कथा मालिकेचा भाग चार चौथा. आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थाचे जीवन बदलणारे उपदेश आणि त्यांचे अद्भुत चमत्कार. स्वामी समर्थाचा उपदेश काय होता ते बघू. स्वामी समर्थ म्हणायचे, भीक माग, सेवा कर, नाम जप. म्हणजे अहंकार सोडा, मनापासून सेवा करा आणि स्वामींचे नामस्मरण करा. स्वामी समर्थ म्हणायचे, कर्म कर, चांगले कर्म कर. चांगले कर्म केल्यास फळाची चिंता नको. म्हणजे निस्वार्थ भावनेने कर्म करत राहा, फल आपोआप मिळेल. स्वामी समर्थाचे काही चमत्कार बघू. चमत्कार एक, एका भक्तांचा भक्ताचा मोठा आजार स्वामी समर्थाच्या कृपेने बरा झाला. फक्त त्यांच्या दर्शनानेच आजार नाहीसा झाला. एका गरीब भक्ताला पैसे मिळाले आणि त्याचे कर्ज फिटले. स्वामी समर्थाच्या नामस्मरणाने त्यांचे जीवन बदलले. अनेक भक्तांचे मनोकामना स्वामी समर्थाच्या कृपेने पूर्ण झाल्या. स्वामी समर्थाचा उपदेश आणि चमत्कार आजही हजारो भक्तांच्या हृदयात श्रद्धेचा दीप प्रज्वलित करत आहेत. स्वामी समर्थ. जर तुम्हालाही श्री स्वामी समर्थ जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया भाग पाचमध्ये. श्री स्वामी समर्थ.